पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषदेची नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून निकाल तीन तारखेला लागणार आहे. यावेळी प्रकाश शेठ धारीवाल यांनी निवडणूक लढवणार पण नाही आणि पॅनल पण टाकणार नाही असे जाहीर केल्यानंतर सर्वच उमेदवार सैराभैरा झालेले दिसून येत आहेत. कारण ज्या निष्ठावान कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षातून उमेदवारी मिळाली नाही त्यांनी इतर पक्षांचे एबी फॉर्म घेऊन अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक खूप रंजक ठरणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल बाबुराव पाचर्णे यांच्याकडून भाजपच्या भूमिकेबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आता मुदत संपलेली आहे. किती लोक तुमचे चोवीस जागेवरती उ- उभे आहेत का आणि काय तुमचं धोरण आहे नेमकं?
आज शिरूर नगर परिषद दोन हजार पंचवीस ही निवडणुकीच्या संदर्भात नामांकन भरण्याचा आज शेवटचा दिवस असताना आज आम्ही आमच्या सर्व बारा प्रभागामधील चोवीस उमेदवार आणि नगराध्यक्षांच्या न नगराध्यक्षपदी सुवर्णा राजेंद्र लोळगे यांचे असे सर्व मिळून पंचवीस फॉर्म, पंचवीस उमेदवार, अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आज इथं नामांकन भरलेलं आहे.
दादा, आपला पक्ष अ, स- नगर नगर परिषद निवडणुकीसाठी अ, सामोरा जातोय, तर आपला अजेंडा काय असेल?
आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये सत्तेत आहे, राज्यामध्ये सत्तेत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिरूर नगर परिष- परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा खूप ताकदीने उभा राहावा या उद्दे या
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या उद्देशाने आम्ही आमचे सर्व पॅनल हा इतका सक्षमपणे आणि आज आमच्या पॅनलचं एक महत्त्वाचं कारण आहे करण्याचं की सुवर्णाताईंनी याच्या आधी शिरूर नगर परिषदेचं अध्यक्षपद, नगराध्यक्षपद खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा कार्यकाळ असल्या कारणाने भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आज त्यांची निवड करण्यात आली आणि आमचे चोवीसच्या चोवीस उमेदवार हे समाजकारणामध्ये अग्रेसर असल्या कारणाने त्यांच्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम असल्यामुळे त्यांची निवड आमच्या चा वरिष्ठांनी चांगल्या पद्धतीने मुलाखती घेऊन प्रत्येक उमेदवार असा मोत्यासारखा साईडला काढून आम्ही चांगले उमेदवारांची पारख करून सगळे उमेदवार दिलेले आहेत.
राज्यामध्ये तुमची महायुती आहे, मात्र या ठिकाणी तुमची आता अ, युती नाही आहे, तर स्थानिक पातळीवर कसं राजकारण आहे?
आज पक्ष आदेश मानत आज आम्हाला पक्षाने आज जो आदेश दिला होता तो आदेश मानत आज आम्ही सर्व उमेदवार, जसं वरतून आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला आपल्या पक्षाची ताकद ही सिद्ध करण्याच्यासाठी आपल्याला आपला नगराध्यक्ष पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही पक्ष आदेश पाळत आहोत.
महायुतीच्या तिन्ही पक्षांकडे उमेदवार नसताना उमेदवारांची अदलाबदल करून आपण पूर्ण उमेदवार उभे केले आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्ही आमचे उमेदवार, मी पहिलंच सांगितलं की समाजकारणामध्ये जे लोक अग्रेसर आहेत आणि चांगले उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी नेतृत्व याच्या स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचर्णे साहेब दोनदा भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आमदार झाले आणि तोच अजेंडा घेऊन आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबरोबर ताकदीने उभे राहणार आहोत.
असं जरी असलं तरी
पाचर्णे यांच्यानंतर नेतृत्वाची धुरा तुमच्या खांद्यावर आलेली आहे. आज
आज साहेबांची उणीव भासते. आज साहेबांच्या नंतर नगर परिषदेची ही पहिल्यांदाच निवडणूक आज आम्ही हाती घेतलेली आहे. आमचे शहराध्यक्ष नितीनदादा पाचर्णे यांच्या नेतृत्वामध्ये ही पूर्ण निवडणूक होणार आहे. भारतीय जनता पार्टीने आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आपली सत्ता आल्याच्या नंतर पूर्ण ताकदीने आम्हाला राज्यातनं खूप चांगला निधी उपलब्ध होणार आहे. पूर्ण ताकदीने पक्षांनी ताकद द्यायची ग्वाही दिल्यावरतीच आम्ही हा निर्णय घेतला की आपण आपल्या पक्षाबरोबर ठाम राहण्याची भूमिका आम्ही एकत्र ठेवलेली आहे.
दादा तुमच्या
स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचर्णे साहेब असते तरी त्यांनी आज हाच निर्णय घेतला असता. हा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
दादा तुमच्याकडे नवीन चेहरे काही दिसत आहेत, तुमचे काही चेहरे दुसऱ्या पक्षाकडे गेलेत आणि दुसऱ्या पक्षाचे चेहरे तुमच्याकडे आलेत.
आता ही राजकीय जी गणितं आहेत, जे दोन निवडणुकीमध्ये आमची महायुती असल्या कारणाने आमची आमचीच लोक आहेत, पण आज जो पक्ष आदेश आम्ही सामोरे गेलोय त्याचं एक आम्हाला एक जबाबदारी म्हणून आम्हाला ह्या आदली बदली म्हणू शकत नाही, कारण की आम्ही लोकसभेला एकत्र होतो, विधानसभेला एकत्र होतो आणि आज आज जर पक्ष आदेश आला असेल तर आमचीच लोक इकडं आहेत आणि आमची लोक तिकडं दिसत आहेत आपल्याला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंधरा दिवसापूर्वीच हे सूचवाच केलं होतं की पद्धतीचं झालेलं आहे.
ते आदेश आहे, त्याच्यामुळं हा पक्षाचा आदेश मानून आम्ही हा ही निवडणुकीची धुराळ आमच्या हातात घेतलेली आहे.
जनता पार्टीचा.
वेळेला उमेदवार आपले काय भावना आहे?
अनेक दिवसापासून तुम्ही महा
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज मला भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं. तर याच्या आधी प्रकाशभाऊ धाडीवाले यांच्या महाविकास आघाडीकडून मी नगराध्यक्षपद भूषवलं आहे आणि त्याचा मला अभिमान पण आहे. तर आता राजकीय गणित असे झाले की आमचे भाऊच तिथं नाही आहेत, त्यामुळं सगळ्या पक्षांकडे सगळेजण गेलेत आणि मला असं वाटतं की जर देशाचा विकास मोदी साहेब करतायत आणि इथे पण आपले आदरणीय लोकनेते बाबूराव पाचर्णे साहेब आमदार म्हणून त्यांनी चांगलं काम केले आणि जर शिरूर शहराचा विकास घडवायचा असेल तर जे सत्तेत आहेत त्यांच्यासोबत राहून आपण गेलं तर नक्कीच शिरूर शहरासाठी मला वाटतं की चांगला निधी आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
भाऊने
ते जरी तनाने आपल्या मना आपल्यासोबत नसले तरी ते मनाने नक्कीच आमच्यासोबत आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
पदासाठी आणि तो माझा शब्द राखता नाही आला, त्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता हे राजकीय गणित असतात आणि त्यावेळेस त्यांना जे योग्य वाटतं ते निर्णय त्यांना घ्याव घ्यावा लागतात. तरी पण त्यांचा शब्द आमच्यासाठी अखेरचा होता आणि तो आम्ही पाळला. माझा मानस तर नक्कीच शिरूर शहराचा सर्वांगीण विकास हाच असेल आणि शिरूर शहराचा विकास करताना सर्व समाजातील म्हणा किंवा सर्व पक्षातील सर्वांना सोबत घेऊन कार्य करायचं एवढाच माझा मानस आहे.
इथून मागची परिस्थिती होती, शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत अ, निवडणूक लढवल्या जायच्या. आता प्रकाश शेठ नाहीत, आता तुम्ही भाजपच्या अधिकृत चिन्हावरती लढताय, तर काय परिस्थिती राहील?
परिस्थिती सेमच राहणार आहे. याच्या आधी पण आम्ही सगळे पक्ष एकत्रच लढलो आहोत. आता जरी आम्ही निवडणुका वेगवेगळ्या जरी लढत असलो तरी नंतर आम्ही सगळे एकत्रच येणार आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊनच काम करण्याची माझी तयारी आहे. आजूबाजूलाच सगळे चाणक्य आहेत.
चल, धन्यवाद. चल, धन्यवाद.